नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील हिवाळ्यामध्ये होणाऱ्या सर्दी आणि खोकला यावरती रामबाण उपाय म्हणून ही रेसिपी पाहूयात.
आता हिवाळ्याचा सीझन सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये सारखं सर्दी, खोकला आणि कणकण असं सुरू झालं आहे. सध्या वातावरणात जिकडे तिकडे हेच आहे की खोकला, सर्दी. तर यावर रामबाण उपाय म्हणून उपाय म्हणून मी हा चहा बनवलेला आहे आणि हा चहा घेतल्यावरनं एकदम फ्रेश असं वाटतं. तर इथे पहा, मी दोन कप चहा बनवायचा आहे मला. तर इथे मी पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्यामध्ये आधी आपल्याला टाकायची आहे चहा पावडर. तर दोन कप चहाला मी इथे जास्त पावडर घेतलेली नाही आहे, दोनच चमचे चहा पावडर घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर घेतलेला आहे इथे मी तीन चार मिरे, त्यानंतर दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, त्याच्यानंतर तुळशीची पानं घेतलेली आहे सात आठ आणि एक इंच असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि याने शिंका आणि सर्दी, खोकला याच्यावर खूप छान उपाय म्हणून आहे हा. तर याला छान असं बारीक ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये, मिक्सरमध्ये करू नका, खलबत्त्यामध्येच करा. आणि जेव्हा त्याचा तो जो रस निघतो तो अतिशय चांगला असतो, त्यामुळे मिक्सरमध्ये करू नका, खलबत्त्यातच याला छान असं ठेचून काढायचं आहे. आणि यामुळे काय होतं, तुळशीमुळे आणि मिरे, त्यानंतर दालचिनी, अद्रक ते गरम असतं आणि औषधी पण असतं, त्यामुळे खोकला, सर्दी असली तर ती कमी होते. आणि दोन टाईम तरी तुम्ही दिवसातून हे प्या. तर इथे पहा, मी छान याला ठेचून घेतलेला आहे आणि याला टाकलेला आहे आपलं ते जे पाणी होतं चहाचं उकळतं त्यामध्ये. आता याच्यात तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला कसं दूध हवं आहे, कमी ह दुधाचा चहा किंवा जास्त दुधाचा चहा, त्यानुसार तुम्ही दूध टाकून घ्या आणि चवीपुरती साखर टाकून घ्या.
म्हणजे कोणी गोड चहा पितो, कोणी फिक्का चहा पितं, तर आम्ही तर मीडियमच चहा पितो, जास्त गोड लागत नाही. तर इथे आता छान या चहाला उकळी येऊ द्यायची आहे. मस्त भरपूर असा मंद आचेवर भरपूर वेळ चहा उकळू द्यायचा आहे. इथे पहा चहा उकळलेला आहे आणि आता इथे छान असा चहा रेडी आहे. तर तुम्हाला जर सर्दी खोकला असेल, शिंका येत असेल तर नक्की दोन वेळा तरी हा चहा प्या. आणि आता सर्दीचे दिवस आहे त्यामुळे गरमागरम असा चहा प्या पिल्याने छान वाटतं. आणि रामबाय रामबाण असा उपाय आहे हा. मला तरी फरक पडला आहे, तुम्हाला तुम्ही ट्राय करा आणि जर फरक वाटला तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नक्की ट्राय करा ही चहाची रेसिपी.